बहुतेक या मॅटर मध्ये आम्हाला आता अशी शंका यायला लागली संशय ला की तुम्ही इतका वास सुटलाय रोज एक प्रकरण बाहेर निघतंय त्या मुंडेच रोज एक प्रकरण बाहेर निघतं रोज इतका वास यायला लागला आता त्या नावाचा राज्याला तरी बी सरकार दात कर आहे तुम्हाला काही काही भावनी काही का नाही का खुन्याचं समर्थन करता बलात्कार करणाऱ्यांचं खंडाने समर्थन करताय सरकार आणि संशय लागलाय ते पुरावे नष्ट करून यांना बाहेर ठेवून त्या आरोपीला बाहेर ठेवून उज्ज्वल निकम साहेबाची नियुक्ती करत नाही त्याचा अर्थ हे आरोपी सोडून देतील सरकार असं वाटतंय कारण सरकारला एक माणूस पाहिजे या राज्यातली जनता नाही पाहिजे एक लक्षात ठेवा यातला एक आरोपी सुटला आणि बाकीचे तुम्ही स आरोपी नाही केले सगळ्यांचे कॉल डिटेल सीडीआर जर नाही आले चार्जशीट मध्ये हे बाकीचे लोक सहा रुपये जर नाही केले तुम्ही आणि बडा नेता कोण याच्यावरती सुद्धा त्या बड्या नेत्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्याला जर आत नाही टाकलं तर राज्यात जनता उद्रेक करील सरकार लक्षात ठेवा तुम्हाला वाटत असणार आम्ही सोडून देऊन पुरावे नाही सापडले अरे इतका वास यायला लागला रोज एक प्रकरणी